मुंबई हे स्वप्नाचं शहर, सतत कामात असणारं ऊर्जावान महानगर, कोणत्याही संकटाला धैर्याने सामोरं जाणारं हे एक अद्वितीय महानगर आहे. मुंबई पोलीस या शहराची ही संस्कृती कायम राखण्यासाठी सतत कार्यरत असतात. मुंबईत कायमच कायद्याचं भान राखताना प्रामाणिकपणे न्याय व्हावा, प्रत्येक नागरिकाला या महानगरात सुरक्षित वाटावं, सन्मानानं जगता यावं आणि त्यांच्या भावनांची दखल घेतली जावी यासाठी काम करणे हे मुंबई पोलीस आपली जबाबदारी मानतात. पण आत्ताच झालेल्या हिंदी भाषिक वर्सेस नवनिर्माण सेनेच्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या संयुक्त मोर्चाने नव्या वादाला तोंड फोडलंय. मीरा रोड येथे स्थानिक व्यापाऱ्यांनी हिंदी भाषिकांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला होता. या मोर्चाला उत्तर म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मंगळवारी म्हणजेच 8 तारखेला मराठी भाषिकांचा भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. मात्र या मोर्चाला परवानगी नाकारल्याचा आरोप मनसेने केला होता. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्याशी वाद झाल्यानंतर मनसेविरुद्ध परप्रांतीय व्यापारी असा वाद निर्माण झाला. व्यापाऱ्याने एक मोर्चा काढला होता. त्यानंतर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. मनसे आणि उबाठा मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली नव्हती, परंतु मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस देण्यात आली होती. या दोन्ही गटाने मोर्चा काढू नये म्हणून मनसेचे नेते अविनाश जाधव यांना मध्यरात्री ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचबरोबर मोर्चात सहभागी होणाऱ्या पदाधिकाऱ्यांना देखील ताब्यात घेण्यात आलं होतं. यावरून मीरा भाईंदरमध्ये मोठा वाद निर्माण झाला होता. यामध्ये शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक हे देखील मोर्चात दाखल झाले होते. त्यांना सुद्धा मोर्चेकऱ्यांचा रोष पत्करावा लागला. मात्र त्यांनी देखील पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. यामुळे मीरा भाईंदर मराठी मोर्चाला परवानगी नाकारण्याच्या पार्श्वभूमीवर वादात सापडलेले मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. गृह विभागाने त्यांना पदावरून हटवत त्यांची नियुक्ती अप्पर पोलीस महासंचालक म्हणून केली आहे. त्यांच्या जागी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक निकेत कौशिक यांची मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. नवीन पोलीस आयुक्त म्हणून नियुक्त झालेले निकेत कौशिक हे अत्यंत शिस्तप्रिय आणि भ्रष्टाचार विरोधी कारवायांसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी याआधी लाचलुचपत प्रतिबंधक विभागात वरिष्ठ अधिकारी म्हणून काम पाहिले असून प्रशासनातील कठोर निर्णयांसाठी त्यांची ओळख आहे. राजकीय आणि सामाजिक वातावरण चिघळले असताना नव्या आयुक्तांसमोर आता कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान आता असणार आहे. याच पार्श्वभूमीवर अचानक पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची बदली करण्यात आल्याने मराठी मोर्चा प्रकरण पोलीस आयुक्तांना चांगलंच भोवलं असल्याची चर्चा प्रशासनात आणि राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेत चौकशीचे आदेश दिले होते. त्यांनी सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे का असा प्रश्नही उपस्थित केला होता. तर अशाच Special Report पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.
पकडून पकडून बसवतात आहे. मला समजत नाही. मराठीचा एक सिंपल मुद्दा आहे की कुठल्याही अमराठीवरती आमचा राग नाही, कुठल्याही अमराठी राग नाही, पण आमच्या मातृभाषेवरती प्रेम आहे. आमच्या स्वतःच्या मातृभाषेवरती प्रेम करणं गुन्हा आहे का? हे कुठला क्राईम आहे का? मला समजत नाही. आपल्या स्वतःच्या मातृभाषेसाठी, आपल्या आईसाठी जर आपण उभे आहोत तर याच्यासाठी आम्हाला असं म्हणजे जसं की आम्ही कुठेतरी आतंकवादी आहोत असं पद्धतीने आम्हाला धरतायत. हे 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 एकदम चुकीचं आहे.
कुठल्या संघटनेकडनं तुम्ही आलात, तुमची काय?
कुठली संघटना नाही साहेब, सिंपल मराठी माणूस आहे, सिंपल मराठी माणूस आहे, कुठली संघटना नाही.
मराठी माणूस तुम्ही मराठी माणूस म्हणून आलात तरी तुम्हाला नावात का घेतलं?
आम्ही हेच आम्हाला समजत नाही, आम्हाला समजत नाही की आम्हाला
काम करत आहे, मराठी माणसासाठी काम करत नाहीये.
ह्याच्यामुळे जास्त तेढ निर्माण होता का? ह्याच्यामुळे वाद जास्त निर्माण होतो.
होती ना, आता शांततेत होती ना, शांततेत मोर्चा निघाला होता फक्त. काय परवानगी दिली गव्हर्नमेंटने?
परवानगी दिली असेल शांतता मोर्चा
दडपशाही चाललेली आहे, unnecessary Marathi माणसं.
ह्याच्यामुळे
कोण समाजावर काम नाही
हे सरकारला कसं वाटतंय?
कोणत्याही समाजाच्या विरोधात मोर्चा नव्हता.